सोलापूर शहरातील पाणी प्रश्नावर विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी महापालिका प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले आहे. सोलापूर शहरातील नेहमीचीच ओरड असलेल्या पाणीपुरवठा व्यवस्थेवर सोलापुरातील नेते पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे महापालिका प्रशासनावर चांगलेच भडकले. शहराचा रात्रीचा पाणीपुरवठा तातडीने बंद न केल्यास महापालिकेत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात येईल, असा इशारा देखील त्यांनी आयोजित बैठकीतून दिला. नागपूर येथे सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या दरम्यान विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे स्थानिक नेते आणि पदाधिकाऱ्यांचीही बैठक घेतली. महापालिका अधिकाऱ्यांशी त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे चर्चा करून पाणी पुरवठा आणि शासनाच्या विविध योजना आणि निधी संदर्भातील कार्यवाहीचे निर्देश दिले. रात्रीच्या पाणी पुरवठ्यामुळे माझ्या भागातील दोघांचा बळी गेल्याचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव म्हणाले. माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, किसन जाधव आणि माजी गटनेते तौफिक शेख यांनीही शहरातील विविध विषयांवर समस्या मांडून काम न करणाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी केली.
कधी आणि पाणी मिळणार कधी?
हे स्मार्ट सिटीचं फंडिंग झालं होतं ना, तेव्हा त्या ठिकाणी व्हायला पाहिजे होतं. आता पण ते काय काय झालं त्यावेळेस कदाचित मला वाटतं ॲडिक्वेट फंड नसतील, काय असतील ते काय आता परिस्थिती मला माहित नाही. परंतु आणि कसं ते स्मार्ट सिटीच्या फंडिंगमध्ये हे दोन्ही एकत्र व्हायला पाहिजे होतं.
ठीक आहे, आजच्या मीटिंगमध्ये आजच्या मीटिंगमध्ये तुम्हाला व्हायला पाहिजे होते, मान्य झालं.
म्हणजे
महापालिकेचं अपयश मान्य झालं. ताबडतोब कार्यकारी अभियंता एम जी पीचा नेमा आणि हा प्रश्न मार्गी लावा. हे.
महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, त्यांना काय आम्ही सूचना करणार आहे, जी जी सूचना तुमच्याकडं जी दिल्यानंतर ती पाणी पुरवठा सु सुरळीत होऊ शकतो. सोलापूर शहरामधले जे स्त्रियांना जे मुख्य म्हणजे या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, जी रात्रीच्या वेळेला पाणी पुरवठा जो होतो, जरा नोटिंग करून घ्या तुम्ही जरा, रात्रीच्या वेळेला जो पाणी पुरवठा होतो तो रात्रीचा पाणी पुरवठा तात्काळ साहेब या ठिकाणी बंद झाला पाहिजे, माझी विनंती आहे. दुसरा म्हणजे हद्दवाढ भागा एकोणीसशे ब्याण्णवला हद्दवाढ झाली, त्या हद्दवाढमध्ये काही ठिकाणी साहेब प्लास्टिकचे पाईप आहेत बनसोडे साहेब, ते प्लास्टिकचे पाईप तात्काळ त्या ठिकाणी काढून बिडाचे पाईप, म्हणजे ग्रामीण भागात सुद्धा बिडाचे आहेत, तर सोलापूर शहरामध्ये ब्याण्णवला हद्दवाढ झाली तर प्लास्टिकचे पाईप आहेत. आणि सोलापूर शहरामधले जे चावीवाले आहेत आपले महानगरपालिकेत साहेब काम करणारे, चावीवाल्याला एक कॉर्डिनेशन करण्यासाठी एक चोवीस तास एक चांगला सक्षम अधिकारी नेमला पाहिजे.
टैक्स किसी को छोड़ती नहीं. टैक्स तो पूरा जो बरस मार्च के महीने में टैक्स का दिया रहता, जो नोटिस आती ये आता, टैक्स आप किसी को भी नहीं छोड़ते, गरीब रहते चाहे श्रीमंत आदमी रहते, और टैक्स तो भरना चाहिए, वो हमारा हक है, अधिकार है. लेकिन टैक्स के रूप के अंदर जो महानगर पालिका के माध्यम से सुख सुविधा सहूलत मिलना उन नागरिकों को नहीं मिलती. और उसमें जो अहम अहम जो विषय है पानी का बोलो.
अनेक भागांमध्ये रात्री अपरात्री होत असलेल्या पाणी पुरवठ्यामुळे शहरातील महिला आणि नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतानाच्या तक्रारी देखील वाढल्या आहेत. सोलापूरचा रात्रीचा पाणी पुरवठा तातडीने बंद करावा असे निर्देश नामदार बनसोडे यांनी आयुक्त डॉक्टर ओंबासे यांना दिले.
ॲज कमिशनर म्हणून हा जो प्रश्न आहे तीव्र पाण्याचा, तुम्ही किती दिवसात पूर्ण करणार? म्हणजे तुमचे काय शाश्वती आहे?
हे ते सांगतो मी तुम्हाला. अं, मी जॉईन झाल्यानंतर सर हे सर्व आपले जे आपण काय केलं होतं मे महिन्यामध्ये ना, की आमच्या लोकांकडून लोकांचा विश्वास नव्हता. मग आम्ही काय केलं होतं, एक नोटिफिकेशन काढलं होतं, एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट दिला होता आणि जेवढे काही एक्सपर्ट होते, जेवढ्या काय काय दोन दोन तीन एजन्सी पण आल्या आणि आम्हाला तुमचे काही सजेशन आहेत ते सजेशन द्या आणि आमच्याकडून ते आम्हाला जो ड्युरेशन आहे पाच दिवसाचा तो कमी करण्यासाठी आम्ही त्यांना सर हे पण ठेवलं होतं, म्हणजे आर्थिक इन्सेंटिव्ह पण ठेवलं होतं की ते कमी करून दाखवा. म्हणजे आमच्या काही जे एक्झिस्टिंग मॅनपॉवरच्या लोकांचा विश्वास नाहीये, परंतु सर ते कुठलीच एजन्सी आली नाही.
तसेच रात्रीचा पाणी पुरवठा बंद होऊन सुरळीत होणार असेल तर सोलापूर महापालिकेचा पाणी पुरवठा विभाग महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडे देण्याचा विचार करणार नाही असेही स्पष्टीकरण केले.